CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पद्मश्री सरकारी वकील अँड उज्वल निकम राज्यसभेवर नियुक्ती झाल्याबद्दल त्यांच्या जन्मगावी आनंदोत्सव. चोपडा तालुक्यातील माचला या जन्मगावी रहिवासी खानदेशाचे भूषण, खानदेश पुत्र, विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती यांनी राज्यसभेवर निवड केल्याने जळगाव जिल्ह्यासह चोपडा तालुक्यातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर जल्लोष साजरा करण्यात आला. चोपडा तालुक्यातील त्यांच्या माचला या गावी नागरिकांनी फटाके फोडून, एकमेकांना पेढे भरवून जल्लोष व्यक्त केला व महामहिम राष्ट्रपती यांनी विधितज्ञ उज्ज्वल निकम यांचे राज्यसभेवर निवड केल्याबद्दल त्यांचे आभार मानले व केंद्र सरकारने उज्ज्वल निकम यांच्या रूपाने कायदेतज्ञ लाभल्याने त्याचा फायदा केंद्र सरकारने न्यायमंत्री पद घेऊ देऊन त्यांच्या ज्ञानाचा उपयोग देशासाठी करून घ्यावा असं मत व्यक्त केलं. यावेळी त्यांच्या गावी जल्लोष करताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जगन्नाथ पाटील, कृषी तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र निकम, नितीन निकम यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिकांसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्यानंतर चोपडा तालुक्याला विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या रूपाने खासदार मिळाला अशी भावना देखील यावेळी व्यक्त व्यक्त करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
ॲडव्होकेट पद्मश्री उज्ज्वलजी निकम साहेब यांचं राष्ट्रपतींनी खासदार म्हणून जी नियुक्ती केली आणि मला वाटतं स्वातंत्र्यानंतर काका चोपड्याचा पहिले खासदार पद, त्यामुळे आपला झेंडा साता समुद्रपार गेलेलाच आहे, पण अजून ॲडव्होकेट निज उज्ज्वल निकम साहेबांच्या माध्यमातून ते अजून झेंडा जास्त भडकवतील आणि त्यांचा कामाचा ठसा मला वाटतं नक्कीच उमटवतील, त्यात शंकाच नाही. एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि अशा माणसांची राजकारणात मला वाटतं खऱ्या अर्थाने गरज आहे आणि आपल्या गावकऱ्यांसाठी एक काही आज आनंदोत्सव आपण साजरा केला, त्यात आपण सर्वजण सामील झाले.
ते लावून लावून दिला ना ते लावताना करा व्हिडिओ लावा ते. कृष्णा सोमो इकडे आण बेटा, तुम्ही मुली इथं बसा, इकडे या. तुम्ही या ना बेटा. चल खुशी
पुढे पडो पुढे पडो.
बसा.
निकम साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उज्ज्वल निकम साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काका आहेत, आपा तुम्ही या.
तर आमच्या लोकसभा मतदारसंघातून चोपड्याचं पहिले खासदार म्हणून ॲडव्होकेट पद्मश्री उज्ज्वलजी निकम साहेबांची नियुक्ती झाली, त्याबद्दल सर्वच तालुक्याला अभिमान आहेच. आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांनी आज वकिली व्यवसायामध्ये असेल, सर्वच गोष्टींमध्ये साता समुद्रपार आपला झेंडा उंचावला, भडकवला, ते आज पक्षासाठी आणि एक देशसेवा म्हणून किंवा सर्वांसाठी एक सेवा चांगली देतील आणि त्यांचा अनुभव, त्यांचं अभ्यास याच्यातून ते चांगलं पक्षाला मोठा बळकटीकरण करतील आणि त्यांचं पक्षालाही उपयोग होईल असं मला वाटतं. त्यांना लवकरच मंत्रिपद मिळावं अशी आमच्या गावकऱ्यांकडनं, तालुक्यावासियांकडनं आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघाकडनं एक अपेक्षा आहे आणि ती पूर्ण हो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि निकम साहेबांनाही भविष्य आयुष्यासाठी आमचं मंगरूळ माचला ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझे नाव जगन्नाथ दामू पाटील. मी या गावाचा ज्येष्ठ नागरिक आणि माजी सरपंच. त्याचप्रमाणे तावसे खुर्द विविधकारी सोसायटीच्या पन्नास वर्षापासून त्या ठिकाणी संचालक आहे. माजी चेअरमन म्हणून सुद्धा मी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे तालुक्या लेवलवर सुद्धा मी मार्केट कमिटीच्या सभापती आणि साखर कारखान्याच्या संचालक म्हणून काम केलेलं आहे. आणि मी माझे भाग्य समजतो की माझा जन्मसुद्धा या माचले या गावात झालेला आहे आणि उज्ज्वल निकम साहेबांसारखे रत्न आमच्या गावाला मिळालेलं आहे. हे आमच्या सगळ्या गावाचे मी भाग्य समजतो. त्यांनी एल एल बी त्यांनी एल एल बीचे शिक्षण घेऊन ते वकील झाले आणि वकिलीच्या व्यवसायामध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य निर्माण करून आपला ठसा संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात उमटवलेला आहे. त्यांना मागे सरकारने पद्मश्री पुरस्कार दिलेला होता. त्यावेळेला सुद्धा आमच्या गावाची आणि आमच्या गावातील प्रत्येक नागरिकाची मान ही अत्यंत अभिमानाने ताठ झालेली आहे आणि त्यांनी आमच्या गावाचे नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्यांच्या नावामध्येच उज्ज्वल आहे. आता त्यांना खासदार म्हणून जी आपल्या राष्ट्रपती साहेबांनी जी त्यांची नियुक्ती केलेली आहे त्याबद्दल त्या सगळ्यांचे मी आमच्या गावाच्या वतीने त्यांचे प्रथम आभार मानतो आणि त्यांना योग्य माणसाला योग्य असा त्यांनी न्याय दिलेला आहे. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर मंत्रिपद देऊन त्यांच्या ज्ञानाचा फायदा आपल्या देशासाठी करून घ्यावा अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी सरकारला विनंती करतो. आणि ते खासदार झाल्यामुळे आमच्या संपूर्ण गावाच्याच नव्हे तर संपूर्ण तालुक्याचा तो सन्मान आहे, कारण ते आमच्या तालुक्यातील प्रथम खासदार होण्याचा मान त्यांनी आज पटकावलेला आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांची मान या अभिमानाने ताठ झालेली आहे. त्यांच्याबद्दल आमच्या मनात, सगळ्यांच्या मनात आज भूषण निर्माण झालेलं आहे आणि त्यांच्या राष्ट्राचा अभिमान आम्हाला वाटतो. त्यांच्या भावी आयुष्याला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आणखी त्यांची दिवसेंदिवस प्रगती हो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द.
नमस्कार. आदरणीय उज्ज्वल निकम साहेबांना खासदारकी मिळाली याबद्दल संपूर्ण जिल्ह्याला खूप आनंद झालेला आहे. मागेच त्यांना एक थोडक्यात थोडक्यात त्यांचा विजय हुकलेला होता, तेव्हाच ते खासदार झाले असते आणि आपल्या जिल्ह्याला मंत्रिपदसुद्धा मिळालं असतं. परंतु त्यावेळेस थोड्या मतांनी साहेब पडले. परंतु मला मी नेहमी साहेबांना सांगत होतो, कारण की मी साहेबांच्या पार्टनर पण आहे आणि अगदी निकटवर्तीयसुद्धा आहे, त्यामुळे मी साहेबांसोबत बऱ्याचदा असतो. नेहमी पी एम ओ कार्यालयामधून देशावर कुठल्याही प्रकारचे संकट आलं, कोरोना असो, युद्धबंदी असो, सर्जिकल स्ट्राईक असो, नेहमी साहेबांना त्यांच्याकडून सल्ले घेतले जात सल्ले घेतले जात असतात. व प्रकाश जावडेकर सारखे, अमित शहा, नंतर मोदी साहेबांनी सुद्धा आज ट्विट केलं की अशा माणसाची आपल्या देशाला खूप गरज होती आणि ख.